आलेल्या संधीचे सोने करायला शिका. संधी एकदाच येते पण संपूर्ण आयुष्य बदलून टाकते. नमस्कार मित्रांनो, मी RJ Prasad आजच्या गुड थॉट्समध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि खरं तर आपण वेगवेगळ्या माध्यमातून प्रेरणादायी स्टोरी ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या प्रेरणादायी कथेला. आलेल्या संधीचं सोनं करायला पाहिजे असं म्हटलं जातं, पण ती संधी शोधण्यासाठी संपूर्ण आयुष्य चालले जाते. मित्रांनो, आजची कथा त्यावरच आधारित आहे, एका गावात राहणाऱ्या शेतकऱ्याची. एकदा एका गावात सुखी आणि समाधानी शेतकरी राहत होता. तो सुखी होता कारण तो समाधानी होता आणि तो समाधानी होता कारण तो सुखी होता. मित्रांनो, असेच एकदा त्याच्याकडे एक विद्वान गृहस्थ आले. गप्पांच्या ओघात अस्सल हिऱ्यांच्या सौंदर्यांचे व सामर्थ्यांचे वर्णन करताना तो गृहस्थ म्हणाला, तुझ्याकडे अंगठ्या एवढ्या आकाराचा हिरा असेल तर तू एक शहर खरेदी करू शकशील. तुझ्याकडे मुठीच्या आकाराचा हिरा असेल तर तू कदाचित आपल्या देशाचा मालक बनशील. त्या रात्री शेतकऱ्याला झोपच आली नाही. त्या माणसाने केलेलं हिऱ्याचं वर्णन त्याच्या कानांमध्ये घुमत होतं. त्याच्या दुःखांचं मूळ त्याच्या असमाधानात होतं आणि असमाधानाचं कारण त्याच्या दुःखात होतं. खरं तर दुसऱ्या दिवशी त्याने सकाळी आपले संपूर्ण शेत विकून व घरातील लोकांची व्यवस्था लावून तो हिऱ्यांच्या शोधात बाहेर पडला. संपूर्ण आशिया खंड त्याने पालथा घातला, पण त्याला काही हिरा मिळाला नाही. वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या भागांमध्ये तो हिऱ्याच्या शोधात होता. विविध ठिकाणी जाऊनसुद्धा त्याला हिरा मिळाला नाही. तो शारीरिक, आर्थिक आणि सोबतच मानसिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाला. पुढे जाता जाता त्याला एक नदी मिळाली आणि त्या नदीकडे त्याने बघितलं आणि कंटाळून आत्महत्या केली. इकडे त्याचे शेत विकत घेणारा तो माणूस आपल्या उंटाला पाणी पाजण्यासाठी शेतातून वाहणाऱ्या पाटाजवळ थांबला होता. पाटाच्या पलीकडच्या काठावर सूर्यप्रकाशात त्याला एक दगड चमकत असलेला दिसला. बैठकीच्या खोलीत शोभेसाठी तो दगड चांगला असेल असा विचार करून त्याने तो दगड उचलला व बैठकीच्या खोलीत ठेवला. त्याच दिवशी दुपारी योगायोगाने तो विद्वान गृहस्थ आला. त्या चमकणाऱ्या दगडाकडे बघून त्याने प्रश्न केला, सखाराम परत आला काय? शेताच्या नव्या मालकाने उत्तर दिले, नाही. आपण असा प्रश्न का विचारलात? तो विद्वान म्हणाला, तो समोरचा दगड म्हणजे हिरा आहे. हिरा? हो, मी पाहता क्षणी ओळखलं. नवीन मालक म्हणाला, कसं काय, कसं शक्य आहे? तो तर एक दगड आहे, मला पाटाजवळ मिळाला आणि मी पटकन उचलून माझ्या घरात नेऊन ठेवला.
हो, तो हिराच आहे. त्या दोघांनी शेतात हिंडून आणखी काही दगड गोळा केले आणि तपासणीसाठी पाठवून दिले. नंतर त्यांना समजले ते दगड नसून खरोखरच हिरे होते. आणि या कथेचं तात्पर्य, आपला दृष्टिकोन योग्य असेल तर हिरे माणिकांपेक्षाही मौल्यवान गोष्टी म्हणजे चांगल्या संधी आपल्याला पावलोपावली दिसू लागतात. फक्त अशा संधीबरोबर ओळखून आणि आवश्यक ती कृती करून त्या लगेचच त्या संधीचं सोनं करायला पाहिजे. मित्रांनो, मानवी स्वभावच आहे की आपल्यापेक्षा दुसऱ्याची परिस्थिती आपल्याला नेहमीच चांगली वाटते. म्हणून एकदा आलेली संधी पुन्हा दुसऱ्यांदा दार ठोठावत नाही आणि येणारी दुसरी संधी चांगली किंवा वाईट असू शकते, पण ती पूर्वीसारखी कधीच नसते. म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि या गोष्टीला महत्त्व द्या. चला तर मित्रांनो, या कथेतून तुम्हाला समजलं असेलच की नेहमी सकारात्मक विचार ठेवा आणि आलेल्या संधीचं सोनं करा. चला तर पुढच्या अशाच नव्या कोऱ्या विषयासह भेटूया. तोपर्यंत बघत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.